धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा विजय कोकणे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी तसेच साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता आपणासमोर मी सादर करते. कवितेचे नाव आहे त्यांना कसे कळावे. हाती धनुष्य ज्यांच्या, हाती धनुष्य ज्यांच्या त्यांना कसे कळावे, हृदयात बाण ज्यांच्या त्यांनाच सर्व ठावे. नजरांचे वार तुम्ही, नजरांचे वार तुम्ही किती कराल येथे, हृदयात घाव ज्यांच्या त्यांनाच सर्व ठावे. हसताना रूप तुमचे गुलाबा परी खुलावे, हसताना रूप तुमचे गुलाबा परी खुलावे, काटे ज्यांना रुतावे त्यांनाच सर्व ठावे, काटे ज्यांना रुतावे त्यांनाच सर्व ठावे. मेकअपचा लावता थर, मेकअपचा लावता थर, रूप दिसते सुंदर, चेहरा गोरा की काळा त्यांना कसा कळावा, त्यांना कसा कळावा. ऐटीत चालताना पडतो रुमाल येथे, ऐटीत चालताना पडतो रुमाल येथे, स्पर्धेत तो उचलण्या होईल युद्ध येथे, स्पर्धेत तो उचलण्या होईल युद्ध येथे. देवदास येथे किती, देवदास येथे किती त्यांना कसे कळावे, एकाला नकार देऊन दुसऱ्या संगे फिरावे, एकाला नकार देऊन दुसऱ्या संगे फिरावे. हृदयातील प्रेम आमच्या भिंतींवरी दिसावे, हृदयातील प्रेम आमच्या भिंतींवरी दिसावे, प्रेमाचा अर्थ सांगा त्यांना कसे कळावे, त्यांना कसे कळावे. हाती धनुष्य ज्यांच्या त्यांना कसे कळावे, हृदयात बाण ज्याच्या त्यांनाच सर्व ठावे, त्यांनाच सर्व ठावे. धन्यवाद.